ताकारी योजनेचे पाणी येरळा नदीपात्रामध्ये सोडण्याची कार्यवाही सुरू. तुरची सरपंचांच्या प्रयत्नांना यश. तासगाव तालुक्यातील तुरची आणि परिसरातील ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. शेती आणि पिण्यासाठी पाण्याची कमतरता भासत आहे. परिणामी ग्रामस्थांना उघड्यावर शौचास जाण्याची वेळ आली आहे. तुरची गावचे सरपंच वसंत डावरे यांनी पाण्याअभावी उघड्यावर शौचास जाण्याची वेळ आली असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. पाण्यासाठी गावकऱ्यांचे फोन आल्यानंतर स्वतःचीच लाज वाटत असल्याचं बोलून दाखवलं होतं. संबंधित खात्यानं त्याची दखल घेत येत्या 5 ते 6 दिवसात येरळा नदीत पाणी सोडणार असल्याची लेखी ग्वाही ताकारी उपसा सिंचन व्यवस्थापनाचे उपविभागीय अभियंता नरवडे यांनी दिली. येरळा नदीत पाणी सोडावे या मागणीसाठी तासगाव तालुक्यातील निमणी येथे येरळा नदीकाठच्या निमणी, तुरची, राजापूर, ढवळी, नागाव, नेहरूनगर, शिरगाव, बेंद्री, लांडघोळ, मळा, तासगाव येथील शेतकरी आणि नेते मंडळी आणि ग्रामस्थांनी तासभर रास्ता रोको केला. पाणी सोडण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर वाहतूक पूर्ववत करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Yelavi, Tasgaon, सोबत प्रशांत सावंत.